नमस्कार सगळ्यांना. अनुष्का काय म्हणते?
काय नाही.
आली खाली, झोपली होती. साडेसात वाजले ते इथं.
हो, हातरून काढत होती, परत तोंडी दुरलं.
बरं, चहा देते तुला, एकच मिनटं.
मी घेते.
इकडं काय चाललंय मॅडम तुमचं? मॅडम काय चाललंय तर? तो कशी पारुशी आळू कपुळू कधी ती उठली आहे आताच आणि यांचं चाललंय आवरायचं. ते निघाल्यात कामा. आला फोन त्यांना, आला फोन, ते गेले फोन वरती बोलायला. दाजींची पी व्ही पी छान वाटते, कारण त्यांनी लाईटी वगैरे टाकल्या ते. आमच्या अजून लाईटी टाकायच्या राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळं अजून एवढं काय ओळखू येत नाही असं, पण छान वाटते दाजींनी केलेली पी व्ही पी, मस्त. होईल का आज?
हम्म?
भेंडीची भाजी झाली माझी इकडं, तरी त्यांचा फोन काय होईना.
हा, कामाचं बघायला लागतं सकाळ सकाळ.
काय म्हणता?
हम्म? तुझं काय निवांत आहे?
होय का? बोलला का?
मित्रांनो, केस यायला लागले झालेले, काळजी लागते हो, दुसरं काय नाही.
कशाची?
प्रत्येक गोष्टीची. आणि त्यात बघी दुबईला चालली मित्रांनो, विमानाची काळजी लागली मला.
अच्छा बर, <laughs> या इकडं, इकडे आता मी दोन तीन दिवस झालं व्हिडिओ सापडला नाही.
हम्म, काय करू म्हणते ते?
व्हाईट ड्रेस माझा सापडला मला, पण त्याच्यावरची पॅन्टच साप ती हीच सापडली नाही, ओढणीच सापडली नाही. पोरींनी कुठे ठेवली काय कळलंच नाही.
मी ते हिजब ठेवली.
हा मग कशा ठेवली?
<clears throat> काय म्हणता,
काय म्हणायचंय, टेन्शन येतंय बघी दुबईला चालले.
का टेन्शन घेताय? <laughs>
काय सांगावं, दुबईची हवा लागाव नाही,
चारच दिवस जायची दुबईची हवा लागायला, काय चाळीस दिवस नाही चालली मी.
पण लय एन्जॉय करणार बघी मित्रांनो. मी जायचो नाही लय बकी एन्जॉय करणार, लय वाईट वाटतो. तिथे ऐश करायची, मनात बसून जायची, बुर्ज खलिफा बघायची, वाळवंटात जायची.
तुम्हाला तुम्हाला पासपोर्ट काढा म्हणत होती, काढलं नाही. आता आमचं ज्यावेळी तिकीट आलं त्यावेळी त्यावेळी ह्यांचं ही झालं.
मला पण दुबईला जायचं.
चला की मग.
तुम्ही टेम्परवारी घेतला आम्हाला. आम्ही म्हणायचो आम्ही आम्ही जाणार आहे दुबईला, आम्ही जाणार आहे दुबईला.
ए मी
हा तुम्ही जात चाल, हा तुम्ही जात चाल, हा तुम्ही जात चाल.
मी रोज दुबईला जाईन.
<laughs> आता आमचे तिकीट आल्यात ते ह्यांची तोंड फार हे झाल्यात नुसते.
हम्म. जायचं म्हणलं मी उद्याच्याला जाईन दुबईला.
आमचं अठरा तारखेचं तिकीट आले, आम्ही अठरा तारखेला निघालो.
ठीक आहे, छान छान, good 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 गुड.
passport, visa आमचं सगळं सगळं तयार झालं.
जा, फुल एन्जॉय कर, जा जा.
हो का? मग खर्चायला पैसे द्या मग थोडंफार.
काय देऊ?
दुबईला सोनं लय स्वस्त आहे अहो. दुबईला सोनं लय स्वस्त आहे, तिकडे टॅक्स वगैरे नाही.
गैरसमज आहे नसतो लय फरक, पाच सहा हजाराचा फरक असतो तो आहे मागे, जास्त काही नसतं.
हम्म. मग किती पैसे देणार?
विमानात आले आता मम्मीला.
आणि पगारच झाला नाही माझा, पेमेंटच मिळालं नाही कुठलंच.
तरी पन्नास एक हजार. <laughs>
तुला फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपये देणार, त्याच्यावर रुपया नाही. ती पण ती पण प्रयत्न चालू इथं.
हम्म. हम्म.
काय झालं जरा दिवस खराब पडले एवढं दोन महिने खूप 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 म्हणजे कामच चालू आहे. पेमेंट काय
कामावर तर रोज जात आहे, सकाळचं उठल्यापासून संध्याकाळी घरी येत आहे.
तूप खाल्लं की रूप येतं का?
काम केल्यावर पैसा येतो की.
आपण लगेच येतो का? कामं चालले आहेत, मोठी मोठी कामं असतात. वन टाईम काम झाल्याशिवाय पेमेंट मिळत नाही, चेक मिळत नाही, काय नाही. ते का कंपनीच
त्यात माझा बर्थडे आला अकरा तारखेला, काहीतरी गिफ्ट द्या.
<clears throat> तुले गिफ्ट आता जाऊन तुला गिफ्ट देऊ घेऊन येईन, त्याला गिफ्टला पैसे लागत नाहीत मित्रांनो.
आता म्हणजे कधी? आता लगेच?
आज आता लगेच तुला गाडी बसवली आणि गेलो घेऊन आलो तर त्याला पैसेच लागत नाहीत मित्रांनो गिफ्टला.
बर बर.
गिफ्ट काय तीस आणि चाळीस आणि पन्नास हजाराचा हिला गिफ्ट घेऊ शकतो मी.
किती सहज बोललात तुम्ही.
आ
पन्नास रुपये आहेत का चार केस झाडलं तर काढा बरं.
<clears throat> त्याचा विषय बरं तुम्ही बघता मित्रांनो, तिला आम्ही गिफ्ट देऊ शकतो.
हम्म.
आ, ती पण बड्डे गिफ्ट आहे एकदम एकदम मस्त.
हम्म.
तू काय बघ अगं, तू मला चाकूर मुकूर समजू नको, फक्त गिफ्ट घ्यायला पैसे लागत नाही हे सांगतोय तुला.
चाकूर मुकूर नाही, पैशाशिवाय काहीच येत नाही.
हं. अरे नाहीत लागत माझे पैसे. हा.
पैसे
आपाकड क्रेडिटचं कार्ड आहे आणि माझ्याकडं पण हाय.
होय का?
<laughs> त्याला पैसे म्हणजे एखादी वस्तू घ्यायची,
क्रेडिटचं कार्ड यूज करा की मग तुमचं.
हां तसं त्या गोष्टीला गिफ्टला पैसे लागत नाही. त्याचं कसं असतं हप्त्यावर पैसे भरायचे असतात. पण थांबलोय, पण आलाय बड्डे, हिला एखादं गिफ्ट द्यावं म्हणतोय मोठं लट.
हम्म.
पण हाय सरप्राईज असतं, अचानक तुम्हाला द्यायचं, हिला द्यायचं, वस्तू घ्यायला काय एखादं गिफ्ट द्यायला काय पैसे लागत नाहीत.
हम्म.
हाय नियोजन हाय माझं, चालल्यात प्रयत्न चालल्यात विविध पातळीवर काम चालू आहे माझं.
युद्ध पातळीवर काय बोलता
हम्म. कसं ही दुबईला निघाली, दिवाळी आली, दसरा आलाय, घरात एखादी नवीन वस्तू आणणं गरजेचं असतं दसऱ्याला.
तुम्ही परत कमेंट करता आणि दुबईला निघाली लय खर्च करेन आणि असं तसं.
अरे दुबईला फुकाट चालली ती, तिला रुपया भरला नाही. ती माय लाईफस्टाईल आमचं राजूदाजी आहेत ना गुजबाईचं, त्यांनी ती कंपनीमध्ये अश्विनीला आणि रेश्मा वहिनीला जॉईन केली.
हम्म.
मग आमच्या त्या दाजींची कृपा, रामराम दाजी, तुमचा आशीर्वाद अश्विनीवर, दुसरं काय.
<laughs> दुबईला निघालो. हा.
आणि आमच्या राजूदाजींनी सांगितलेलं की अश्विनी तुला दुबईला मी पाठवणार. आणि आमच्या राजूदाजींनी आणि रेश्मा वहिनीला आणि अश्विनीला दुबईला जाण्यात खूप त्यांचं खूप म्हणजे खूप त्यांचं सपोर्ट आहे.
हम्म. मला माहित होतं.
हां.
नाही, ह्यांचं पण मी पूर्ण केलं होतं, एक दोन महिन्याचं राहिलं, हे काय लक्ष देत नव्हतं.
हम्म.
आणि मग बायचं झालं होतं सगळं पूर्ण. मी बायला घेऊन जायची, तिचं ती प्रोडक्ट ही घ्यायची.
याने ती औषधं ऐकलेली ना, म्हणजे कोलगेट जास्त ऐकली बिना हे जे.
कोलगेट आणि ह्याचं वांगाच्या क्रीम खूप विकल्या आणि सगळ्यांना रिझल्ट मिळालं.
हां, म्हणजे ते कसं ते कसं ह्याच्या होतं ना, बिना केमिकलचं कोलगेट ही, ते बिना सोडियम ते काय असतं ना, आयुर्वेदिक आहे, कॅन्सर वगैरे होत नाही तसली कोलगेट आहे भारीतली.
आयुर्वेदिक प्रोडक्ट होतं सगळं. हम्म.
त्याच्यामुळे ती कोलगेट खूप खपली गेली आणि त्याच्यामुळे हे विनर झाले आणि हे दुबईला निघाले. तसं राजू दाजीचा आभार मान मन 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 thank you दाजी मन.
हो ना, मग म्हणले की नानांमुळेच चाललोय. आणि मग मग मी आज कसं होतं, मला माहीत होतं हे पण कधी येणार नाहीत, तयार होणार नाहीत आणि दाजी तयार होणार नाहीत.
हां. हां.
मग मी बायला बायला सपोर्ट केला चांगला आणि तिचं सगळं केलं पुढं होऊन. तिचं पासपोर्ट हे काढायला पण ह्यांना घेऊन गेली, माझ्याबरोबर तिचा पासपोर्ट काढला. सगळी सगळी माहिती वगैरे भरणं हे करणं तिचं सगळं केलं पूर्ण.
नाही, वहिनीचा पासपोर्ट मीच काढला. तिची कागदपत्र वहिनीची जुळवणं हे ते सगळं, पण त्या बिचारीला तरी कोण नेणार रेश्मा वहिनीला हो?
सगळं <laughs> केलं. हम्म.
किती केलं तरी लय काम करते.
आणि दाजी पण म्हणले की जा, दाजींचं पण नाही, तिला पण म्हणले देतो तुला खर्चायला पैसेही.
नाही देईन की, तसा दादा माझा चांगला आहे.
तिचं पण झालं आणि आम्ही दोघीच निघालोय, म्हणजे आमच्या घरात आम्ही दोघी निघालोय.
आणि पहिल्या आमच्या फॅमिलीमध्ये दुबईला सगळ्यात सुरुवातीला विमानाने जाणाऱ्या बाहेर देशात फॅमिलीमध्ये फक्त.
हम्म. आम्ही दोघीच अख्ख्या घरात म्हणजे म्हणायचं तर, आहे की नाही.
हम्म. घरात म्हणायचं तर फक्त अश्विनी आणि रेश्मा वहिनी विमानाने बाहेरच्या देशात आमच्या.
पहिल्यांदाच विमानात पहिल्यांदाच बसतोय आणि ती पण दुसऱ्या देशात चाललंय.
हा हा शिंदे फॅमिलीच्या सुना सुना म्हणायचं ओनली बुक.
हम्म.
आणि बहिणी बहिणी संगच फक्त इमान समुद्रात पडत नाही.
काय पण नाही बोलायचं. <laughs> तर असं द्या चाललोय आम्ही.
फक्त असं
अठरा तारखेला आमचं तिकीट आहे आणि अठरा.
चेष्टा करतोय, असू द्या, मला पण आनंद होतोय अश्विनी निघाली.
हम्म.
फक्त काही गोष्टी असतात त्याच्यामुळं नको वाटत होतं.
आणि आम्हीच नाही, म्हणजे जवळजवळ आमच्या टीममध्ये बावीस महिला आहेत.
म्हणजे असे शंभर जण चालले आहेत.
आम्ही दोघी आणि बाकीच्या वीस महिला, अशा बावीस महिला आहेत. आमची सत्तावीस जणांची टीम आहे.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस पाच पाच जेंट्स आणि बावीस महिला आहेत असं आहे.
त्याच्यामुळं नाही काय टेन्शन.
अशा तऱ्हेने निघाल्यात. तर खूप आनंद वाटतोय.
असं द्या, आनंद वाटतोय पण टेन्शन पण येतंय.
हा हिला टेन्शन येते काय आहे आता बघा तुम्हाला सांगतो, खरं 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 सांगा, त्याचं नाही टेन्शन.
<laughs> पहिल्यांदाच चाललंय. हं.
दुबईला निघाली, सगळा कंपनीचा खर्च आहे, जेवणाचा खर्च आहे, हॉटेलमध्ये राहायचा काय
फिरणं फिरणं सगळं त्यांचंच आहे. हं. <laughs> बोला. हा
हां त्रास होतोय, पण ह्यांना खर्च का नाही तर हे फुकट चालले. फुकट म्हणजे इथून जायचा खर्च त्यांचा, माघारी यायचा खर्च त्यांचा, तिथं फिरायचा खर्च त्यांचा, दोन नाश्ता पाणी सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत. तुला खर्चाय कशाला पैसे पाहिजे तर?
<laughs>
ती अरे शॉपिंग काय तिथं आहे ती हिथं आहे, उलटं तिथल्यापेक्षा भारतात एक नंबर मिळतं. बाहेरच्या देशातलं काय ग, हा
मी तर पण असते निशाणी असते काहीतरी, बाबा गेलतो आपण तिकडं म्हणून.
तिथली एक नोट घेऊन ये, नोट एक नोट घेऊन ये, मी दुबईला गेलते.
<laughs> नोट नाही तिकडं दिरम असतं.
हा बरं दिरम घेऊन ये आणि ते रोज बघायचं.
हम्म.
हां म्हणजे हां तुला पाचशे रुपये देतो.
<laughs>
अरे सगळा खरं. आणि तू तिथलं समजा एखादी वस्तू आणली आणि ती खराबच झाली, तू काय बदलायला जाणार आहे का?
नाही तशीच ठेवणार मी. तुम्ही इथं ते बनवणार आहे ना आपल्याला टी व्ही युनिट, शो पीससाठी आणते ना काहीतरी मग.
हां हां ह्या गोष्टी हां ह्या नको, तू काही सुद्धा घरासाठी आणू नको, मी आणतो. तू फक्त जाऊन ये फिरून आहे ना मित्रांनो. आणि सहकुशीने हिला पंधरा हजार देणार ठरलंय माझं.
पंधरा
हां पंधरा हजार रुपये हिला सहकुशीने देणार.
अजून द्या.
लय पा फोन यायला लागले.
हां तर ह्या गोष्टी मी कामावर जातो आणि फराळाचं दोन.
आत्यांनी दिले, किती काळजी आत्यांना त्यांची.
हम्म, हम्म.
काय म्हणता मग?
बाय.
मी म्हणलं त्यांना एक दशमीची भाकरी आणि भेंडी तर केलेलीच आहे, करू का भाकरी?
हम्म,
पाक नाही, फक्त संध्याकाळचं जेवण करतात, दिवसभर नाही.
हम्म,
लाडू खाल्ला शेंगदाण्याचा एक दोन. तर बाय सगळ्यांना.
हम्म.
आणि भारी वाटतंय, चाललोय दुबईला ती दोघी एकाला दोघी आपलं छान मस्त हे ना. बाय बाय सगळ्यांना. पोरी आहे तर घरी, कारण आता पोरींचे आधार कार्डच नाही तर, तर पोरींचं पासपोर्ट कधी यायचं आणि त्यांना
पोरींची आई आहे का घरी सांभाळायला, मग काळजी कर.
तुम्ही का त्याच्यामुळं पोरींना आणि ही पण नाही, त्यांचं पण मग सगळं ती काढावं लागतंय, पासपोर्ट विजा वगैरे हे ते.
हम्म. आणि मग मम्मीपेक्षा मम्मी चांगलं सांभाळन का पप्पा चांगलं सांभाळन?
मम्मी सॉरी बाबा,
हा इकडं आहे,
आधी आधी मम्मी म्हणली.
कारण की मम्मी कामाला जायचं नसते.
दे माझं ते वीस रुपये, दे माझं ते वीस रुपये सकाळी दिले तुला.
आई शपथ.
नाही रे, रिश्वत घेता का मला तुम्ही?
हो पप्पा बघ
हा
रिश्वत, ती म्हणते रिश्वत घेता का? इकडे अनुष्का, रिश्वत.
बरं इकडे ह्याकडे बरं तुला न मागता न मागता काय दिलं पप्पांनी सकाळी?
काय?
चू इकडे पप्पाने काय दिलं बघ अनुला.
पैसे.
हा हा दिलं का नाही?
पैसे.
वडापाव हे काय दिलं का नाही? हम्म.
पप्पाने पैसे दिलेत तिला.
तिला माहिती दाटू मोठी पप्पा बोलतोय.
मी नोट दाखवू का तुला तिला दिलेली?
कुठे येणार परत मला
जाऊ.
जा आंघोळ करून ये, मग मी दाखवते. जा.
सोन्या नाही दिलं.
दिल्यात दिल्यात आता.
नाही दिलं.
तर असू द्या, बाय. लय विषय वाढवला. बाय बाय सगळ्यांना.
आहे मला.
पोरींच्या परीक्षा पण चा चालू आहे सोळा तारखेपासून.
हम्म.
तर आता चला, अजून मला भाकरी बनवायच्या तर आणि अनुष्काचे विण्या वगैरे पाडायच्यात, पोरींचं आवरायचे.
असं द्या. हम्म.
साडेआठ वाजले तर ह्यांना फोनवर फोन येतात इथं.
मला मशनी ठेवला गाडीवर चल.
असू द्या, चालले. बाय सगळ्यांना.